शुभ सकाळ. हे बघा, यांची हॉलवर जायची तयारी झालेली आहे. आता नवरदेव ना निघालेत हॉलवर जायला. हे बघा, सर्व त्यांची पाहुणे आणि ते सर्व हॉलवर चाललेत. आता आम्ही पण सर्व तयारी करून निघणार आहोत, कारण हे लोक सकाळच गेलेत. 12:20चं लग्न आहे म्हणून लवकर गेलेले आहेत ते. त्यांच्यानंतर मग आम्ही निघणार आहोत. चला, तयारीला जातो आम्ही.
नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आज आम्ही चाललो आहे लग्नाला. चला जाऊया लग्नाला.
चला रिक्षाने जाऊया.
ए हाय करा, हाय करा, चला चला.
हाय आले, युट्यूबवर आले दोन. सेल्फी आहे का काय?
हाय हाय कर.
चल जाऊ दे, काढ.
ए गो बाय, मारलात गाडी.
काय काढता?
हॅलो.
काका कुठे गेले? गुरांचं.
अगं लग्नाला चाललोय.
हॉलवर आल्यावर गणपती बाप्पाचं दर्शन झालेले आहे. चला आतमध्ये जाऊया.
आता आम्हाला पण हवंय काय काय तर बनवायला काय टाइम नसतो, असंच का घेवायला.
पिऊ, ए पिऊ, पिऊ, लाईट
त्या दोघींना पुढे ठेवलं.
इकडची पण लाव.
ते दोघी पण.
गेले वाटतं.
पोरींना बरं आपलं आवड, आपलं शूटिंग करत राहतो.
तुझ्या आताच चांगली तारीफ केली, शांत बस. गाडीतून अख्ख्या गाडीत तारीफ करत आले.
काय बोलतो तुला बघ उद्या जाताना परवा बघ.
एकदम शांत बसायचंय.
यांचा रूम इकडे, यांना आवाज येत नाही वाटतं बाबूचा. आई ओरडत असते सारखी आपली.
नाही, तो भेटतो.
सातव्या फ्लोअरवर राहिलाय.
त्याला आणलं नाही वाटतं, आणलं नाही त्याला.
आणले आणले.
हा सावंत आहे, बाबूला आणलं नाही का तुम्ही?
नाही नाही, बाबूला
मी म्हटलं पिशवी आहे की काय, म्हटलं बाजारात बुधवारच्या न्यायला, बुधवारच्या बाजारात न्यायला बरं पडलो.
हो ना, स्वप्नाली स्वप्नाली ती दाखव, हा हा दाखव.
हे साड्या ठेवायला आहे. फोन ठेवून दे आपला
मामींला घेऊ दे, मामींला घेऊ दे.
मामीना घ्या पहिली, मामीना.
बाकीची एवढी मुलं मस्ती करत नाही, एकटीच मस्ती करतो माझा.
मामी तर खूप जोरात आलेली का?
मामी खुश होतात लगेच.
स्वप्नाली तुला झालं ना, तिला दाखवून
मामी जोरात होते.
असं बोलल्याशिवाय बोलणार नाही.
ठेवलेलं आली आली. इथे.
मामी लगेच खुश होतात.
माझ्या माझ्या पडू नका तुम्ही.
ओ, माझं पण राहिलंय पडायचं.
आणलं नाही का विचारलं?
तुमचा व्हिडिओ करते ना म्हणून पाया नाही पडले.
विचारलं मस्त करतो बोलले का? तुम्ही काय बोलला करतो मी म्हणते
ए, हिला पण घ्या, त्या न्यायला पण घ्या dance करायला.
त्यांना पुढे ठेवायला लागले.
स्नेहल,
माझा काढला का?
तुला नको म्हणून मी जास्त याच्यात घेत नाही बाई. तू बोलते ना कामावरती बघ. मला द्यायचं काढून.
साडी आहे की एकाला आता?
घरी गेल्या सोडल्या की भरून ठेवायच्या.
सोडली की लगेच.
चला चला, बाकीच्या बसा बसा चला.
काढले
काढले तुझे पण काढले.
ओ ऐका, आता ह्यांनी कवर दिले, तुम्ही साड्या द्या.
स्वतःनंतर यांचा नंबर लागला.
साडी बी पण नाही आवडली.
हुंडा काढायला पकडलं ना तांब्या, मोबाईल ठेवा आणि हुंडा काढायला चला खाली.
इच्छा नाही होय यायची.
चेहऱ्यावर मारू नका.
काय वर जाते ती.
पूजा, तू अशी का थोडं हा, आई घ्या.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
आली आली वाटतं, आली.
आली, आली, बंद झाली.
एक मिनिट चालू ठेवा.
हो, हे लावा ना.
बटन दाबा.
बल्ब लावा, बल्ब.
थांबव, थांबव.
हो सरका तिकडून काकी, आतमध्ये या.
कोण अडकलंय नाही ना?
व्हिडिओ चालू ठेवा.
हा, उचलून नाही लागेल हा?
अशीच हो आमच्याकडे ये.
बोला, गाणं बोला. नाव घे पोरी तू लाजू नको, नाव घे पोरी तू लाजू नको, लाजू नको अशी लाजू नको, लाजू नको. नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
या, नाव घ्या.
हा.
बघितलं का आमची प्रथा?
बोला.
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. अक्षयरावांच्या साथीने मी सौभाग्यवती झाले.
वा वा वा, टाळ्या टाळ्या.
नाव घे मुला तू लाजू नको, नाव घे मुला तू लाजू नको, लाजू नको असा ओरडू नको, तू लाजू नको. नाव घे मुला तुझी बायको कशी रे बायको कशी. आता हे शिकलं पाहिजे होतं.
हे भाजी नको, कंटाळला. कालच खाल्ली मेथीची भाजी.
आधी बशी बशी का बशी.
ते पण नको. ओ बांदेकर सांगा, बांदेकर. ओ भाऊजी सांगा मेवण्याला.
अरे घे घे, चालेल तुला येते तिकडे.
बोला बोला, कोणती भाजी आवडते ती घे.
सासऱ्यांनो घे, घे.
हा, बोला बोला.
हा, मग काय, आत्ता गणपती मंदिरात आलोय.
केक मध्ये केक चॉकलेट.
चॉकलेटचा केक, प्रणिता माझी लाखात एक.
माझा फोन चार्जिंगला आहे.
तू खालती बघ. चला पुढे खाली.
दरवाजा ना उघडाच ठेवलेला, खालून वरडायला.
काय मामी?
आता इकडे या, इकडे या तुम्ही.
मालवण साईडची एक पद्धत आहे की नवरी माहेरातून ती ओटी आणि शॉल घेऊन येते ना, ती gruhapravesh करायच्या आधी ती काढून तिच्या माहेरच्या लोकांना दिली जाते आणि सासरकडून ओटी आणि ती शॉल नवरीला दिली जाते. त्याच्यानंतर तिथला मग gruhapravesh केला जातो. अशी त्यांच्याकडची पद्धत आहे. बघू शकता तुम्ही.
तू मावशी हळू कशी
त्यांना आतमध्ये येऊ दे. आता उजव्या पायाने हे कर. पुढे ये, पुढे ये. पडशील पडशील.
हळू ये, हळू हळू.
तर त्याच्यात त्याच्यात पाय ठेव.
त्याच्यात पाय तिची साडी पकडा रे.
साडी वरती कर. ओ नेहा, साडी वरती कर.
अक्षय, तू जरासं इकडे. हा.
हा.
हा, ये पाय.
पहिला उजवा ठेव.
हा, हळू ये.
पकडा तिला पाठवून.
हा, ठेव ठेव, दुसरा
हा, ठेव.
आता पहिला ह्याच्यात पण उजवा ठेव.
उजवा ठेव पाय.
हा, आता तो ठेव. हा, इथे.
आता चल इकडे. इकडे जा. हा, जा आता तिकडे.
आता हा कपडा उचला.
व्हिडिओ काढला मी.